आपण पाहत आहात M24 तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल.
महाआरोग्यशिबिर हे काळाची गरज, सम्राट महाडिक. आरोग्य महाशिबिराच्या माध्यमातून सलग 7 वर्षांपासून येलूरसह परिसरातील रुग्णांना मोफत सेवा देण्याचे काम डॉक्टर करत आहेत. डॉक्टर व रुग्णसेवा काय असते सर्वांना कोरोना काळात समजलेच आहे. यामुळे वैद्यकीय क्षेत्र व आरोग्य शिबिर किती गरजेचे असल्याचे शिराळा विधानसभा प्रमुख सम्राट महाडिक म्हणाले. वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज येलूर तालुका वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य महाशिबिर पार पडले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी महाडिक बोलत होते. या शिबिराचे उद्घाटन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुलदादा महाडिक, वनश्री दूध संघाचे चेअरमन सम्राट बाबा महाडिक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष राजन महाडिक यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना सम्राट महाडिक पुढे म्हणाले, गेली 7 वर्षांपासून अखंडपणे रुग्णांना मोफत सेवा देण्याचे काम सुरू आहे. कोरोना काळात कोण कोणाला जवळ घेत नव्हते, मात्र त्याचवेळी डॉक्टर आपुलकीने सेवा करत होते. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा लस उपलब्ध करून करोडो नागरिकांचे प्राण वाचवले. यामुळे डॉक्टर व आरोग्य शिबिराचे किती मोठे योगदान असल्याचे सांगत सर्व वैद्यकीय क्षेत्राचे आभार मानले. यावेळी माजी सभापती जगन्नाथ माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य निजाम मुलाणी, येलूरचे सरपंच विनायक महाडिक, भास्करराव जाधव, धनाजीराव जाधव, शरद पाटील, भगवानराव जाधव, मारुती खोत, बाळासाहेब बावडे, विजय पाटील यांच्यासह वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूरज पाटील, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील पवार तसेच ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे महाशिबिरामध्ये आरोग्य विभाग सांगली परिषद सांगली, प्राथमिक आरोग्य केंद्र येलूर आणि महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेच्या सहकार्याने मोफत ॲनिमिया व कुपोषण निर्मूलन आणि रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, कर्करोग, सांधेदुखी व सर्व रोग तपासणी, प्रबोधन, प्रतिबंध व उपचार आणि मोफत तसेच योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया या सर्व गोष्टींची सुविधा महाशिबिराअंतर्गत पुरवण्यात आल्या. यामध्ये हजारो रुग्णांनी सहभाग घेत शिबिराचा लाभ घेतला.
नेते स्वर्गीय कैलासवासी नानासाहेब महाडिक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या माध्यमातून दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी महाआरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं आहे. या शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की ॲनिमिया, डायबिटीस, हायपरटेन्शन, कॅन्सर, हृदयरोग या सर्व गोष्टीवर आपण प्राथमिक उपचार करून ECG काढून त्याचं निदान आपण करणार आहोत. या कॅम्पचं पुन्हा एकदा आणि अनेक वैशिष्ट्य असं असेल की ECG काढल्यानंतर आपल्याला समजेल की आपल्याला हृदयरोग आहे किंवा नाही आणि याच्यावरसुद्धा आपण उपचार मोफत देणार आहोत. त्याच्यानंतर डायबिटीस म्हणजे शुगर ह्याच्यावर सुद्धा आपण याची प्राथमिक तपासणी करून औषधोपचार केला जाणार आहे. कॅन्सरच्या बाबतीत म्हणलं झालं तरी प्राथमिक तपासणी आपण प्राथमिक आरोग्य केंद्र लेवलला करून संदर्भित सेवा आपण प्रकाश हॉस्पिटल, सांगली सिव्हिल आणि महात्मा गांधी कॅन्सर हॉस्पिटल जे महात्मा फुले जन आरोग्य योजनामध्ये आहे येथे प्राथमिक तपासणी करून आपण संदर्भ सेवा देतो. या कॅम्पचं वैशिष्ट्य असं आहे की प्राथमिक तपासणी केल्यानंतर जे नवीन आजार आपण जे उद्भवतात ह्याच्यावर वेळीच आपण जर उपचार केले तर तो थांबता म्हणजे हा आजार थांबवता येईल आपल्याला. आणि हा आजार थांबवण्यासाठी आपण आपल्या माध्यमातून सर्व लोकांना माझं असं आव्हान आहे की प्राथमिक आरोग्य केंद्राची टीम आणि तालुका आरोग्य टीम किंवा जिल्हा परिषद यांच्यामार्फत ही जी तपासणी करत आहोत, याची प्राथमिक तपासणी केल्यानंतर त्याचा आपण उपचार घेऊन एक चांगलं समाज घडवण्याचं काम या महाआरोग्य शिबिरातून आपण करत आहोत.